पुराच्या पाण्यात अडकलेल्या मनोरुग्णाला वाचवत पुसेगाव पोलिसांचं माणुसकीचं दर्शन. आज सकाळपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे खटाव तालुक्यातील पुसेगाव येथील येरळा नदीला आज पूर आला. या पुरामुळे नदीवर असणाऱ्या पुलाखाली एक व्यक्ती अडकून बसली होती. ही माहिती पुसेगाव पोलिसांना समजल्यानंतर त्यांनी तातडीनं रेस्क्यू ऑपरेशन करत नदीच्या पाण्यात उतरले. सदर व्यक्ती पुलाच्या खाली असणाऱ्या खडकाचा आधार घेऊन आपला जीव वाचवण्यासाठी धडपडत होती. मात्र त्या व्यक्तीला मराठी येत नव्हतं आणि विशेष ती व्यक्ती मनोरुग्णही असल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून पाण्यात उतरत त्या व्यक्तीला बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू केला. यामध्ये पुसेगाव पोलीस ठाण्यात कार्यरत असणारे गोपनीय दर्याबा नरळे, सुनील अब्दागिरी आणि अविनाश घाडगे यांनी त्यांचा जीव वाचवला. यामुळे पुसेगाव पोलिसांनी खऱ्या अर्थानं माणुसकीचं दर्शन घडवलेलं आहे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.